जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला छानसं खेकड्यांची रेसिपी दाखवणार आहे. खेकडे खूप मोठे मोठे आहेत, एकदम मस्त छान भरलेले भेटलेले आहेत. तर येस, मला तर साफ करता येत नाही आहे कारण मला भीती वाटते ते पकडायला पण. तर पप्पा पप्पांना येतं आमच्या, तर पप्पा साफ करणार आहेत. आणि त्याच्यानंतर मी जे क्लीन आहे करायचं ना, ब्रशने मस्त घासम घाशी करायची आहे ती करणार आहे. तर येस, माझी खेकड्यांची रेसिपी ही काही मोठी अशी नाही आहे, म्हणजे एकदम शुअर अशी नाही आहे. मी करते पण मला जशी येते सोप्या सोपी पद्धत तशी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर येस, कशी आहे पद्धत तेही तुम्हाला मी दाखवते. खेकड्यांची रेसिपी म्हणजे खेकड्यांचा रस्सा. तर येस, चला तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आता पप्पांना मी सांगते मला खेकडे साफ करून द्या. तर बघा पप्पा कसे करतायत. कसला डेंजर आहे तो.
डेंजर म्हणजे
थोडा
बांधून ठेवले ते तुटेल कसं?
नाही तुटतात हो तुला ना जाम.
कोण त्याला राहिला बोलू.
हा पकडलं बघ कसं. गाईज, आम्ही चिंबोरा आणलाय आज. सहा आहेत, एवढ्या मोठ्या आहेत बघ.
सात आहेत.
सहा आहेत. धैर्य तुला तर काय. हम्म हा बघ, नाही तोंडच खोललंय बघ असं. हे बघ, हे आणि आणि हे तोंड ओपन केलंय ते डायरेक्ट बोट कापण.
बोट साप काढून टाकेल ते.
अजून दाखव, अजून दाखव.
हा तू कर ना.
तुटून दे, तुटून.
तुझ्या हाता एवढी एक आहे, हातापेक्षा मोठी आहे.
मग अजून जीव आहे ते.
ते लहान आहे ते.
हम्म
ते काय लहान आहे? ताट घे त्याला.
त्यांना ब्रशने घासायला लागतील.
हम्म. कधी पण पाण्यात टाकून ठेवायच्या हाल, सगळी माती बघ केवढी निघली ती. त्यांच्या पोटातली सगळी माती काढतात ते.
धैर्य, बालडी भरली बघ. कसला एक मोठा आहे बघ. बाबा बाबा बाबा, सावकाश बघ किती चॅप्टर. धैर्य आहे बघ, धैर्य सावकाश. ती बघ हातातच येत नाही बघ, कसे पळतायत बघ.
काय
होय, हा बघ कसलं मोठं आहे हे बघ. हे ते ओपन केले ना, त्यांचं तोंड आहे ते असे पकडतात.
त्यांनी बांधलं नाही बरोबर.
डेंजर. बाबा बाबा बाबा.
सगळे काय एकसाथ काढले, एक एक करून काढले असते ना.
हा तू जाणे गपरा, तोंड बंद कर.
होता
हे बघ, ह्या- ह्याचे दो याचा ना भा फेंग बांधला नाही, तो उघडा आहे ना
तोच तो फिरत होता गाडी.
तो. बाय बल्ब बंद कर. भरलेले आहेत ना, त्याचं तोंड एका साईडला बांधलंय फांगड्याचं,
पकडायला तो देत नाही ना.
पकडायला पण देत नाही. पकडेने दाबता का त्यांना?
म्हणजे
मागून दाबा त्यांना आणि उचला. हा बाबा बाजूचा बघ बाबा, व्हेरी डेंजर. नाही, डोकं दाबा त्यांचं.
हो काय,
बा
ताकद केवढी आहे त्यांना.
हो,
मग त्यांना केवढी ताकद आहे, केवढीशी आहे ती.
सगळ्या मोठ्या आहेत पण.
मोठे सगळ्या ते मोठ्या पोळाला येऊन बघ
वा, डेंजर.
बघ केवढी मोठी.
बापरे, केवढा मोठा होता बघ तोच हाच मोठा होता सगळ्यात. हे आता मी ह्याला हात लावू शकतोस तू.
कुठे मेले ते बघ.
अरे ते काही चावणार नाही, त्यांचे पाय काढले.
त्यांचे पाय काढले बाबा. एक पायाबरोबर जेवशील तू.
हम्म.
नाही हे पाय आहे बघ.
ते बघ, ते तोडले, आता ते काही नाही करू शकत. तूही हातात धरू शकतो.
नाही धरायचे मला.
थांब, तुझ्या हातात मोठी देतो, मग त्याचा फोटो काढ.
हा धैर्य, फोटो घेऊ आपण चल.
नाही.
आणि काही पप्पांनी आमच्या हे खेकडे मला तोडून दिले त्याचे फांगडे. आता मी साफ करते. मी साफ कशी करते दाखवते बघा. मला जसं येतं तसं मी करते, पण मी तुम्हालाही दाखवते की कसं साफ करते. हा बघा, आता हा कापून दिलाय ना, जवळ आहे धैर्य. ह्याचा जो हे आहे ना, म्हणजे मला जे दाखवलेलं आहे तसं, हा मला काय खेकडा तर आपण धरत पण नाही हातात. ह्याचं ना हे ना ते काढून घेते आणि मग ना हे ना असं ब्रशने ना असं सगळं क्लीन. हे बघा, ते पूर्ण काळं आहे ना, ते कसं क्लीन करते बघा. घासायचं हे ब्रशने, साफ होतात. हे बघा, आपला दाताचा ब्रश आहे, पाण्याखाली घ्यायचं आणि असं खसाखस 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 घासायचं. हे बघा, आता आम्ही तुम्हाला पूर्ण दाखवते क्लीन कसा होईल. हे ना मला तोडता येत नाही, नाहीतर मी पप्पांनाच येतो तोडायला. त्यांना मला तोडून द्या, बाकी मी साफ करेन. हे बघा कसे होतं काळं आणि आता बघा कसं झालं. अजून एक आहे कसं तरी सारून काहीतरी हे खोलून साफ करतात. मी आता हे असं नंतर मधून आहे ना कट करणार, असं कापणार आहे हा. पण त्याच्या आधी ना हे बघा, थांब रे ह्याच्या. हे बघा, हा तर एवढाच कोण कोण आहे ना हे खोलतं, पण मला ना खोलता नाही येतं, त्यामुळे मी हा मधून कप कापणार आहे. सो असं आहे. आणि हे बघा, हे असे मी साफ करून घेतले, छान नळाखाली पकडले आणि मस्त घासले ब्रशने ना. खेकडा ना कधी पण ब्रशनेच साफ करायचं, हाताने होत नाही. तर हे पूर्ण हे सगळं काळी मातीनं काढायचे. सो चला आता मी हे सगळे साफ करून घेते, नंतर भेटते. हे बघा, ह्या ज्या नांग्या दिसतात ना, म्हणजे छोटे छोटे हे जे आहेत, हे ना आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे जो रस्साला टेस्ट येते ना, ते तुम्हाला दाखवते. तर आता सध्या मी मिक्सरला हे वाटून घेते.
हे बघा, ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि वाटून घ्यायचं. आणि एका साईडला मी ना इथे चिंच आहे ती थोडी भिजत घातलीत पाण्यात. आणि हे वाटण आहे, सुकं खोबरं अर्धी वाटी घेतलेली, कांदा घेतलेला एक, आणि तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि अद्रक. ह्याचं हे मी वाटण करून ठेवलेलं असतं, म्हणजे माझ्याकडे रेडी असतं. तर फ्रीजमध्ये एक आठवडाभर राहतं. तर हे त्याचं वाटण आहे. आणि मी इथे चिंच भिजत ठेवले आणि तुम्हाला मी आता दाखवते. हे बघा, हे वाटून झालेलं आहे. तर हे बघा, मी बोललेले तुम्हाला वाटलेलं थोडं पाणी टाकून आहे ना हे वाटून घ्यायचं आहे, असं असतं. आता हे ना गाळून घ्यायचंय. मी कुकर लावला एका साईडला, एका साईडला आपली चिंबोरी. हे बघा, हे ना असं चमच्याने ना पूर्ण गाळून घ्यायचं, असं मधला भाग त्याच्यातलं पडत राहतं. लागलं तर परत पाणी टाका, असं काही हे नाही. पण हे बघा, तुम्हाला मी दाखवते, एवढा असा चोथा निघतोय बघा, दिसला? हा ना फेकून द्यायचा आणि परत वाटून घ्यायचं. वाटून बोलते सॉरी, ह्याच्यात वाटलं तर तुम्ही पुन्हा पाणी ऍड करून, म्हणजे कसं आहे घट्ट घट्ट वाटलं तर तुम्ही पाणी टाकून हे फिरवून घ्यायचं, पुन्हा आपलं गाळून घ्यायचं, फिरवून नाही घ्यायचं, गाळून घ्यायचं. पूर्ण असं एवढं निघालं आहे त्या केक, जे काय बोलतात त्याला, पाय असतात ना ते खेकड्याचे, त्याच्यातलं पाणी. आणि हे हा पूर्ण चोथा आहे, हा फेकून द्यायचा. बघा किती निघाला. नंतर हाच न गाळता जर ह्याच्यात टाकला असता तर पूर्ण रस्स्याची वाट लागली असती. तर असं आहे, हे आधी करून घ्यायचंय. चला आता आपण फोडणीला सुरुवात करूया. तर आता मी ना तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे. माझ्याकडे ही रेडीच असते कधी पण. तर लसूण तुम्ही कुटूनही घालू शकता, म्हणजे कुटून म्हणजे ठेचून तुम्ही टाकू शकता. तर आता ही ना छान अशी फ्राय झालेली आहे. त्याच्यात आपण आता हळद टाकू.
आणि हिंग टाकायचं आहे थोडंसंच. आणि हा आमचा आगरी मसाला आहे. आम्ही एक दोन चमचे ॲड कर दोन अडीच चमचे करते, कारण जास्त तिखट नको व्हायला. चिंबोऱ्या सहा आहेत ना, सहा चिंबोऱ्यांना अडीच चमचे मसाला ओके इनफ आहे. हे बघा छान असं परतून घ्यायचं आणि मग आपल्या ह्या ज्या चिंबोऱ्या आहेत ह्या ॲड करू. ते आपण तेलावर असं परतून घेऊया आपण एवढ्या मोठ्या मोठ्या पापड्या. त्यांना असा चांगला असा ना मसाला लागला पाहिजे, म्हणून असा वरखाली करून घ्यायचा. हे बघा सगळ्यांना असा मसाला लागला पाहिजे. सो आता मी ना हे बघा ह्याला मी ना झाकण ठेवणार, वाफ वाफ देऊया याला. आणि झाकणावर मग पाणी ॲड करू. मीडियम गॅस करायचा. पाणी पूर्ण गरम झालं का मग हेच पाणी आपण याच पाण्याचा रस्सा करायचा. सध्या आता पाणी ना गरम झालंय. माझी पक्कड कुठे गेली? आपण ना हे ओपन करून बघूया. अर्ध्या वाफल्या असतील. डायरेक्ट पाणी नाही टाकायचं. हे बघा दिसल्या. पटकन पाणी नाही टाकायचं, थोडंसं हे बघायचं कलर पण चेंज झाला मस्त, त्याला मसाला पण लागला. तर आता आपण गॅस फास्ट करून त्याच्यात गरम पाणी आहे ना ताटावरचं तेच मध्ये टाकून घेऊ. जेवढं तुम्हाला रश्श्याला हवंय ना गरमच टाकायचं, कारण गरम पाण्याने जरा थोडीशी टेस्ट वेगळी होते, चव बदलते थोडी त्याची. तर हे बघा. आणि आपलं हे जे मी मगाशी गाळलेलं होतं तो आपण याच्यात ऍड करू. आणि त्याच्यानंतर शेवटला आपण चिंचेचा चिंच भिजत घातली ती ऍड करू. तर आता हे टाकल्यानंतर आहे ना मीठ टाकून घ्यायचंय, म्हणजे खेकड्यांच्या ह्याच्यामध्ये ना मुरेल. छान असं आता उकळी घेऊया त्याला. पुन्हा झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवते. मीडियम गॅसवर थोडं शिजून द्याऊया. तर एक दहा पंधरा मिनिटांनी आता हे झाकणावरचं पाणी पण गरम झालं आणि आता उकळी आली असेल. हे बघा, मस्तपैकी उकळी आली आहे. हा वास सुटलाय, वा वा वा, क्या बात आहे. आणि आता आपण ना याच्यात चिंचेचं जे पाणी आहे, गॅस मोठाच ठेवायचा झाकण काढल्यानंतर. आणि याच्यात चिंचेचं पाणी ऍड करणार. हे असं मध्ये हात घालून, कारण चिंचेचा पण पूर्ण हे पडेल ना, अशी चिंच दाबून दाबून त्याचं पूर्ण रस रश्श्यामध्ये ऍड करायचा. आणि आता मस्तपैकी पुन्हा हे मिक्स करून घ्यायचंय. आणि ना आता मी वाटण ऍड करणार याच्यामध्ये. तुम्हाला किती घट्ट हवा आहे, पियायचा असेल का हा रस्सा तर त्याप्रमाणे तुम्ही ऍड करू शकता. किती वाटण करायचंय ते. पुन्हा एकदा असा छान मिक्स करून घेते. आणि मग जर वाटलं तर गरम पाणी हे जे झाकणावरती आहे तेच त्याच्यात ऍड करायचं. तुम्हाला नसेल करायचं तर नाही करू शकत, मला असं वाटतंय म्हणून मी थोडंसं करते. आणि मग पुन्हा मी झाकण ठेवते, कारण आता वाटण टाकलंय ना. परत एक दहा पंधरा मिनिटं झाकण ठेवून शिजून द्यायचं.
तर आता आपला रस्सा मस्तपैकी उकळतोय छान. जेव्हा आता ह्यांना जेवायला देईन तेव्हा बघूया, कोणाचा तरी रिव्ह्यू घेऊया कसं वाटतंय. जिमीला जेवायला दिलंय आणि आता पप्पांना बाव दाखवा पप्पा. हा किती भरलेली बघा, चांगलं झालंय ना?
मस्त आहे.
किती भरले बघा. धैर्य आमचा खात नाही, धैर्यने बघा काय घेतलं, कोलबी.
हातोडीने पडले.
हातोडीने फोडल्यावर फुटतायत त्या, अदरवाईज फुटल्या नाहीत ना. हा तर चला आता मी पण जेवायला घेते. येस, मागे तारक मेहता चालू आहे आणि सगळ्यांना खेकड्यांचा रस्सा खूप आवडला. तर तुम्हाला कसा वाटला? म्हणजे किती पळत होते बघितलं ना, कसं साफ केलं त्या पप्पांनी. बाबा बाबा डेंजर आहे, मला तर झालंच नसतं. तर येस, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.